अरे तिथं पण मांडायला लागतंय काहीतरी.
हा मग हा.
त्याच्यामुळे आम्ही येणारच. ते गावात
पोरींच्या मेहंद्या खूपच रंगल्यात. म्हणतायत ज्यांच्या हातावर जास्त मेहंदी रंगते त्याचं म्हणजे नवऱ्याचं जास्त प्रेम असतंय. तर हिचं काही लग्न झालं नाही, पण किती नवऱ्याचं प्रेम पहा. या परीना परीच्या हातावर झोपेतच मेहंदी काढायचं चालू आहे. नंतर ती काढू देत नाही आणि दुसरी गोष्ट ती सुकू देत नाही. म्हटलं ती झोपलेली आहे तोपर्यंतच तिच्या हातावर छानशी मेहंदी काढून घेऊया. मग मी तिचा हात पकडला आणि तिची दीदी तिच्या हातावर मेहंदी काढते. मग समोर म्हैस. नमस्कार, राम राम. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण मजेतच आहे. मेले मी आलेले आहे गावाला. तर मी आले बहिणीकडं. भाच्याचं लग्न आहे त्यामुळं आले. तर लग्नाची सर्व तयारी चालूच आहे आणि इकडं एकदम मस्त असं वातावरण वाटतंय. आभाळ आलं होतं, पावसाचं वातावरण झालं होतं. थोडीशी धावपळच झाली कारण लग्न घरी सगळी तयारी चालू होती हळद बिळद दळायची आणि अचानक आभाळ आलं आणि पाऊस सुरू झाला. थोडासाच पाऊस आला पण वातावरणच चेंज झालं. तर इकडं कसं मस्त वाटतंय, मोठं सेड आहे, शेजारी पाट असल्यामुळं सगळीकडे हिरवं हिरवंगार आहे, सगळीकडे पाणी पाणी चालू आहे. ह्या गाया शेळ्या, इकडे पाट आहे, पाटाच्या कडेने हिरवं हिरवंगार दिसतंय. सध्या पाटाला पण पाणी चालू आहे जोरदार. बहिणीस त्यांचं घर आणि हे नवीनच सेट केलंय गायांसाठी. खाली बायांचा बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चाललाय. अरे बापरे. इकडे मंडप लावलाय, आतमध्ये गायांचं शेड आहे आणि यांच्याकडे पाणी असल्यामुळं, पाटजवळ असल्यामुळं सगळीकडे पाणीच आहे, त्यामुळं सगळं हिरवंगार आहे. इकडे पण पहा घास आहे, सूर्य पण मावळायला लागलाय. छान असं दिसतंय वातावरण आणि विशेष म्हणजे थंडगार आहे, गरम गरमी जास्त नाही आहे इथे.
म्हणजे राहायला तर खूप छान आहे, कुणाला पण करमल इथं पटकन. वातावरण चांगलं असेल तर कुठं पण करमतं. आणि इकडे मका आहे, मका पण हिरवीगार आहे. आमच्याकडे पाहिलं तर आठ दिवसाला पाणी येतं, इथं पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आज हळद पण दळली, हळकुंड सकाळी भिजू घातले होते ते वाळवले, ज्वारी पण वाळवली आणि नंतर ते सगळं दळून काढलं गाणे गाऊन. बांगड्या पण भरण्याचा कार्यक्रम होता, तो पण व्यवस्थित झाला आहे. आता आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वगैरे तयारी करायची. बरी इकडे कोणी घातल्या बांगड्या? दाखव बांगड्या. ए दादू बांगड्या दाखव तुझ्या बांगड्या. अरे वा, बांगड्या घातल्या तू.
असं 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 मग हात बी धरून असं कॉंग्रॅच्युलेशन करू.